आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. भटक्या कुत्र्यांकडून नागरिकांवर हल्ले करण्याचे प्रकार ताजे असतानाच कुत्र्यांच्या टोळीनं शुक्रवारी सकाळी सहा वाजता खमताणे येथे केलेल्या हल्ल्यात दोन बोकड ठार झाली. अंदाजे किमतीचे दहा ते बारा हजार रुपये किमतीची भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात दोन बोकड ठार झाले. ही घटना बागलाण तालुक्यातील खमताणे येथे घडली आहे. गावातील गल्लीत भटक्या कुत्र्यांचा आक्रोश झाला आहे. भटक्या कुत्र्यांना हाकलून दिल्यावर गाव शेजारील शेतात ते पळून जातात. मात्र गावात शुकशुकाट किंवा सायंकाळी झाली की भटक्या कुत्र्यांचा धुमाकूळ चालू होतो. आठ ते दहा कुत्र्यांच्या टोळीनं वार शुक्रवार रोजी पहाटेच्या सुमारास बापू बागुल यांच्या घरा शेजारील वाड्यात घुसून भटक्या कुत्र्यांनी बोकड्यांचा चावा घेऊन एका बोकड्याच्या पोटात आतड्या बाहेर काढल्याने व एकाला गळाला व कमराला चावा घेतल्यानं ते दोघी बोकड जागीच ठार झाले. भटक्या कुत्र्यांच्या धुमाकूळ खमताणे गावातील नागरिक भयभीत झाले आहेत. आज रोजी वार शुक्रवारी घडलेल्या घटनेनं नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. संबंधित ग्रामपंचायत व प्रशासन किंवा दखल घेणार अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. लहान मुलं रस्त्यावर गल्लीत फिरत किंवा खेळत असतात. कदाचित गावातील नागरिकांवरच किंवा लहान मुलांवरच भटक्या कुत्र्यांनी चावा घेतला तर याची जबाबदार कोण घेईल या असा प्रश्न नागरिक करत आहेत. या दरम्यान भटक्या कुत्र्यांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत चाललाय. याचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून करून होत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून गावात मोठ्या प्रमाणात डासांनी उद्रेक वाढलाय. तर गावात खाजगी हद्दीतील अनेक बखळ जागेवर गाजर गवत तसेच काटेरी झुडपे गव उगवली असल्यानं त्यात मोकाट कुत्रे व डासांना लपून बसायला जागा निर्माण झाली आहे. त्याचा फायदा घेत भटके कुत्रे शेळीवरती चावा घेत असतात. असा गावात अनेक दिवसांपासून कीटकनाशके फवारणी कुठल्याही प्रकारची ग्रामपंचायत मार्फत फवारणी करण्यात आलेली नाही. त्वरित ग्रामपंचायत व प्रशासनानं दखल घेऊन मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, गावात तणनाशक फवारणी करावी अशी मागणी गावातील नागरिकांकडून होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल, खमताणे.